डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर <clears throat> येथे आपण आलेलो आहेत. तर या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते अशोकजी रातांबे यांचा हा फार्म हाऊस आहे आणि या फार्म हाऊसमध्ये राजहंस येथे काहीतरी होऊन मरून पडलेले आहेत.
अशोक रातांबे बोलतोय. मी राहतोय खडवलीमध्ये आणि माझी शेतजमीन ही ते वावेघर पश्चिमला आहेत, म्हणजे अंगणवाडी ही जी वावेघरची आहे, Ratambe farm house, Paru farm house असं याला नाव आहे. आणि इथे मी जवळजवळ 14 वर्षापासून इथे उदरनिर्वाह करतोय. इथे झाडे विविध प्रकारचे आहेत, आंबे, पेरू सगळ्या प्रकारचे आहेत, पक्षी सगळ्या प्रकारचे आहेत, टरके आहेत, राजहंस आहेत, बदक आहेत, कोंबड्या आहेत. पण आज जी हकीकत अशी झाली, काल म्हणजे संध्याकाळी मी या सर्व माझ्याकडे 17 राजहंस आहेत, तर 17च्या 17 ते सगळे मी बंद केले. आणि बंद केल्यानंतर आज सकाळी उघडायला गेलो तर 2 मेले होते आणि 2 नंतर मेले. तर मला जरा भीती वाटली का नक्की प्रकार काय आहे. तर मी आजूबाजूला विचारलं तर त्यांनी सांगितलं का ते नजीरची चाळ आहे, तिथेही कुत्रे मेलेले होते. तर मला डाऊट आला नक्की कोणी विष टाकला का, बाधा झालेली आहे का, रोगराई आलेली आहे. त्यामुळे मी त्वरित सकाळी म्हणजे 10-11च्या दरम्यान मी ग्रामपंचायतला ऑफिसमध्ये गेलो आणि तिथे ग्रामसेवकांना सांगितलं, सरपंचांना सांगितलं का अशी अशी बाब झाली. त्यामुळे सरपंच लगेच माझ्याबरोबर म्हणजे ते गीता कडवचे त्यांचे मिस्टर गजानन कडव ना, ते आले आणि मी त्यांनी मला घेऊन गेले ते वैद्यकीय दवाखाना म्हणजे इथे जिल्हा परिषदचा जो दवाखाना आहे प्राथमिक, त्याच्या बाजूलाच आहे. तिथे गेला असता तिथे डॉक्टर नव्हते, लॉक होतं ते. तिथे आम्ही म्हणजे कडव यांना घेऊन गेलो, सरपंचाचे मिस्टर त्यांना घेऊन गेलो. तर तिथे पशुवैद्यकीय जे दवाखाना आहे तिथे कोणच नव्हते, डॉक्टर नव्हते, काय नाही. आणि फलकावर लिहिलं होतं का काकडपाडा 6/11/2025 भेट म्हणजे काकडपाडा. तर मग त्यांना फोन केला मी, फोन आम्ही त्यांचा सरपंचांनी लावला, लागला नाही. ग्रामसेवक पण ट्राय करत होते, मी केलं, लागलं नाही. मग वरिष्ठ अधिकाऱ्यांना म्हणजे ते अनिल धांडे का असं काहीतरी नाव आहे त्यांचं, त्यांना फोन केला. त्यांनी सांगितलं त्यांना का अशी अशी गोष्ट आहे, फोन काय उचलत नाही, तुमचे सहकारी डॉक्टर उचलत नाही खडवलीचे फोन, म्हणून त्यांनी फोन केला आणि त्यांनी सांगितलं का ते येतात तिथे, पण त्या येतात तर मी त्यांना म्हटलं ते आज येत नाही, उद्या येतात. त्यामुळे माझे जे पक्षी मेलेले आहेत ते कसे काय ठेवणार आहो त्यांच्या. तर ते बोलले तुम्ही कुठेतरी ठेवा, तर मी हे डस्टबिनमध्ये ठेवणार आहे आणि उद्या ते आल्यावर त्यांना पोस्टमार्टम करावं लावतो. कायदेशीर काय बाब आहे ही समजून येऊ द्या, कारण का रोगराई वाढली तर आजूबाजूला लोकही राहतात आणि कसे काय अचानक एवढे मेले. त्यामुळे मी शोध घेतोय आणि मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे, मला जागरूकता माहिती आहे याची. रोगराई तर आतापर्यंत माझ्या राजहंसाला कोणतीच रोगराई झालेली नाही, पण मला शंका येते का नजीकची जी चाळ आहे तिथे ते लोक मजेचं घुशीला किंवा मोंदरांना दवा आणलेली असते ते तिथे फेकून दिले असेल आणि ते त्यांनी खाल्ले. कारण का हे 5 जण मेलेले आहेत, 4 मेल्याने एकाला लागण आहे, 5 जण अलग चरतात आणि ते बाकीचे 12 जण अलग चरतात, त्यामुळे यांनाच लागण झालेली आहे आणि तिथे कुत्रेही मेलेले आहेत. तर नक्की काय बघू, फार दुर्गंधी वाढलेली आहे तिथे. त्या मागच्या वेळेस व्हिडिओ पण टाकला होता, एवढी दुर्गंधी आहे तर सगळा कचरा पाण्यात टाकतात. मला वाटतं ते कुत्रे मेलेले पण वाटतं पाण्यात टाकलेले आहेत. त्याचा आता बघू उद्या पोलिसांना पण तसं आम्ही कळवलं आहे आणि उद्या डॉक्टर पण येतात, सरपंचांना पण फोन केला, मी डस्टबिनमध्ये ठेवून देतो पॅक करून, उद्या तुम्ही या आणि त्याची तपासणी करा नक्की काय झालं. कारण का इथे लोकही राहतात, उद्या सकाळ कुठला रोग पसरला तर लोकांना, लहान मुलं पण येतील, तर लोकांना त्रास नको म्हणून नक्की काय आहे ते बघावं. कारण का मी तसं प्रमाणपत्रक हासल केलेला माणूस आहे, म्हणजे मी पंचायत समितीमधून ते पालघरला कोर्स केला आहे पशुपालनचा, तो माझ्याकडे दाखला पण आहे. त्यामुळे मी रीतसर हे काम केलं आहे. मी कायदेशीर पालन करतो आहे पशुचं आणि मी कायदेशीर बाब आहे ती बघतोय. उद्या डॉक्टर येतात की नाही येतात, मग पुढे काय करायचं ते मी करतोय. सरपंचांना पण सांगितलं आहे मी आणि पोलिसांना पण सांगितलं आहे. पोलिसांनी पण आपल्याला सहकार्य केलं की ही गंभीर बाब आहे, 4 पक्ष्यांचा जर जीव जातोय तर नक्की कशावर जातोय ते बघायला पाहिजे आपण. एक वेळेसच 4 असं कधी त्या राजहंसला फारसा कधी रोग येतच नाही, कधी सतत पाण्यामध्ये असतात आणि दुसरं काही खातच नाही, ते फक्त धान्य खातात आणि भात वगैरे कोणी टाकलेलं असेल ते खातात. तसं मी पण त्यांना टाकतो, आपण पाहत असं माझ्या याच्यामध्ये त्यांचं खाद्य आहे, मी संध्याकाळी आणि सकाळी टाकतो, पण इतर दुपारच्या वेळेस ते असं चारा असं पाला वगैरे असं खातात, गवत वगैरे खातात आणि जास्तच करून ते नजीरकडं सकाळी जातात चरायला, पण आज ते गेले नाही. <clears throat> त्यांनाही कळतं, आज सगळ्या लोकांना माहिती आहे की ते आज गेले नाही, कारण त्यांनाही कळालं का त्यांचे साथीदार 4 मेलेले आहेत आणि त्यांनाही समजलं म्हणून ते तिकडे गेले नाहीत. तर मला बघू उद्या आता ते डॉक्टर आले तर ठीक आहे, नाही तर पुढची कारवाई मला करायला लागेल कायदेशीर, कारण का ही बाब बरोबर नाही. एक वेळेसच माझ्या 4 राजहंसमध्ये एक जोडी जवळजवळ 9,000ला मिळते, ते 4 माझे दगावले. तर उद्या सकाळ परत कोणी विष टाकला काय झालं तर परत मरतील, माझं आर्थिक नुकसान होईल. त्यासाठी मला बघायचं आहे आणि त्याच्यावर निदान करावं लागेल, काय औषध उपचार करावा लागेल, पण ते पहिला शोध घ्यावा लागेल का नक्की प्रकार काय, विष खाल्ला आहे का ते रोग लागण आलेली इथे, ते बघायचं आहे. कारण की इथे लोकं पण राहतात, त्यांना नको त्रास, म्हणून मी प्रयत्न केला आहे. अशोक रातांबे बोलतो.
धन्यवाद साहेब.